नाही. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज मोहिमेवरती गेले का त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना जेरबंद करण्यात आलं, छत्रपती शिवाजी महाराजांना बंदी करण्यात आलं. आणि बंदी करण्यात आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना आपला पोटचा गोळा शंभू राजांना एका ब्राह्मणाच्या घरी ठेवलं. कोणाच्या घरी ठेवलं? ब्राह्मणाच्या घरी ठेवलं. बाबा तसं ब्राह्मण कोणाला ठेवून घेत नाहीत, पण आपलं हिंदवी स्वराज्य आहे आणि ह्या हिंदवी स्वराज्याचं रक्षण व्हावं म्हणून ब्राह्मणाने स्वतःकडे काय करून ठेवलं, ठेवून घेतलं. बरं, वळकू येऊ नये म्हणून शंभूराजे संभाजी महाराज आहेत, वळकू येऊ नये म्हणून काय केलं माहिती का? त्यांची चंपी केली, चंपी टक्कल केलं आणि टक्कल केल्यानंतर घेऊन निघाले. पण तेवढ्यात या मुघलांनी ओळखलं हे दुसरं कोणतरी, आणि मग त्या ब्राह्मणापाशी गेले. ब्राह्मणजी कोण आहे ते? भाचा आहे माझा, भाचा, भाचा आहे. आणि बघा, सहसा ब्राह्मण आपल्या ताटात कुणाला जीव देत नाहीत, शक्यच नाही. ब्राह्मणाच्या ताटात आपण जाऊन जेवू शकत नाही. ते जवळच्या माणसाला जेवण देत नाहीत, आपल्याला काही जेवण देतात, फक्त त्यांच्या घरातलं कोण असेल तर जेवण देतात. आणि मग त्यांना माहिती होतं मुघलांना, ब्राह्मण कोणाला सहसा ताटामध्ये जेवू देत नाही. मग मला ये तेरा भांजा आहे ना, हा तुझा भाचा आहे ना, तर मग एक काम कर, तुम्ही दोघं एकत्र जेवायला बसा. आता किती धर्म संकट आहे, धर्म मोडतोय, आमचा धर्म आहे. ब्राह्मण म्हणतात की आम्ही जेवत नाही एकमेकाच्या ताटात, मग आता धर्म मोडतोय. पण तरी सुद्धा त्या ब्राह्मणांनी स्वतःच्या ताटामध्ये शंभूराजांना जेवू घातलं, कारण या हिंदवी स्वराज्याचा वारस जिवंत राहावा म्हणून.